भारत पाकिस्तान दरम्यान युद्धबंदी झाली असली तरी युद्धानंतरच्या पार्श्वभूमीवर अतिसंवेदनशील ठिकाणी मॉकड्रिल, रंगीत तालीम घेण्याचे आदेश गृह सचिवालयानं दिले. त्यामुळे महापालिकेच्या नाशिक रोड येथील विभागीय कार्यालयात सायंकाळी मॉकड्रिल घेण्यात आलं. विभागीय अधिकारी चंदन घुगे, दिलीप कळमकर, अधीक्षक संजय बेंद्रे, अग्निशमन दलाचे अधिकारी SM Jadhav, RD Sonawane, Ravi Pagar, Rakesh Pawar, नागरी संरक्षण दलाचे प्राध्यापक योगेंद्र पाटील, अतुल जगताप आदी उपस्थित होते. नागरी संरक्षण दल, अग्निशमन दल, बिटको रुग्णालय, नाशिक रोड पोलीस ठाणे, आपत्ती व्यवस्थापन विभाग, घरपट्टी विभाग, बांधकाम विभाग, जन्ममृत्यू विभाग, झोपडपट्टी विभाग, जाहिरात परवाने विभाग आदींचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. नागरिक बेशुद्ध पडला तर काय उपचार करावेत, धुरात बेसलेट वापरून सुटका कशी करावी, हातपाय मोडलेला असेल तर काय करावं, जखमीला कशी मदत करावी आदींची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. छोट्या मोठ्या आगीच्या घटना घडल्यावर वेगवेगळ्या प्रकारची यंत्रणा वापरून आग कशी विझवावी याची रंगीत तालीम झाली. हवाई हल्ला तसंच बॉम्ब हल्ला झाल्यानंतर सायरन वाजवण्यात आला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.